अत्यंत हालाखीची परिस्थिती. वडील हमाली करायचे, कसलेले पैलवान, पण पोटासाठी हमाली करण्याशिवाय त्यांच्याकडे कोणता पर्याय नव्हता. तिशीत आल्यावर त्यांनी पैलवानकी सोडली, पण मुलगा सिकंदर शेखला कसलेला पैलवान करण्यासाठी त्यांनी जीवाचं रान केलं होतं. होय, सोलापूर जिल्ह्यातील Mohol या गावातून सिकंदरची ही सुरू झालेली स्टोरी आज अशा काही सापळ्यात अडकली आहे की आता सिकंदर सारखा पैलवान सोलापूर जिल्ह्यातला आहे हे सांगायलाही लोकांना लाज वाटते. दोन हजार तेवीस साली नऊ ऑक्टोबरला पुण्यातील फुलगाव येथील सैनिकी शाळेच्या सुभाषचंद्र बोस मैदानावर Maharashtra Kesari स्पर्धा सुरू होत्या. अंतिम फेरीतील पैलवान शिवराज आणि सिकंदरमध्ये अटीतटीचा सामना सुरू होता. शिवराज हा सिकंदरला भारी पडणार असं वाटत असतानाच डाव टाकत पारडं फिरवलं आणि महाराष्ट्र केसरीचा किताब सिकंदरने पटकावला. दोनशे पेक्षा जास्त स्पर्धांमध्ये त्यांनी भाग घेतलेला आहे. आंतरराष्ट्रीय ख्यातीचा पैलवान अशी त्याची ओळख ही त्याने स्वतः निर्माण केलेली. एका मुलाखतीत सिकंदरने आपल्या हालाखीच्या परिस्थितीचे आणि आता बदललेल्या जीवनाची कहाणी सांगितली होती. सिकंदर म्हणाला होता, आधी माझ्याकडे साधी सायकल नव्हती, वडील पायीच फिरायचे, पण आज माझ्याकडे इतक्या गाड्या आहेत की जर आज वडील एका गाडीत बसले तर महिन्याभराने त्या गाडीचा नंबर येईल. आता या एका वाक्यातच त्याची आर्थिक स्थिती कशी बदलली होती हे स्पष्ट होत आहे. आलिशान घर, बंगला, वाहनांच्या मोठ्या मोठ्या ताफा असे सगळे त्याच्याजवळ काही होतं. आणि शिवाय Maharashtra Kesari म्हणून मिळालेली ख्याती सिकंदरला सुखामध्ये लोळवत होती. कधी काळी खुराकाला पैसे नव्हते. वडिलांनी हमाली करून त्याला पैसे पुरवले. लोकांनी मदत केली. कोल्हापूरच्या गंगावेस तालमीत त्यांनी कुस्तीचे धडे गिरवले होते. दोन हजार अठरा साली कोल्हापुरात पहिल्यांदाच सिकंदर स्पर्धेसाठीच्या तालमीत उतरला आणि विजयी ठरला. रोख एक लाखाची बक्षीस आणि नवी कोरी बुलेट कार ही त्याची पहिली कमाई. आठ दिवसांनी Barshi येथे कुस्ती स्पर्धाचं आयोजन करण्यात आलं होतं. दुसऱ्या स्पर्धेतील कुस्ती सिकंदर खेळला ती बार्शीत. या स्पर्धेतही तो विजयी ठरला आणि पाच लाख रुपये रोख आणि चांदीची गदा पटकावत त्याच्या कुस्ती स्पर्धेचा प्रवास बार्शीतून खरा सुरू झाला. याच सिकंदरला पंजाब पोलिसांनी चोवीस ऑक्टोबरला सापळा रचून अटक केली. शस्त्रांची तस्करी करत असल्याचा त्याच्यावर गंभीर आरोप आहे. राजस्थानातील गुर्जर गँगला शस्त्र पुरविणाऱ्या टोळीत सिकंदर शामिल असल्याचं आता पोलीस तपासातून उघड झालंय. राजस्थान, हरियाणामधून शस्त्र आणायची आणि ती या पपला गँगला पुरवण्याचे रॅकेट बऱ्याच दिवसापासून सुरू होतं. एका साथीदाराने वाहनातून लपून पिस्तूल, बंदूक आणि इतर शस्त्र आणायची आणि ती सिकंदर गँगला पुरवायची असा बेमालूपणे या टोळीचा धंदा सुरू होता. पोलिसांना याची कुणकुण लागली होती आणि मग पंजाब पोलिसांनी सापळा लावून चार जणांच्या टोळीला रंगेहात पकडलं. या चारपैकी एक आरोपी होता तो सिकंदर.
सगळ्यांच्या माना शर्मेने खाली जातील इतक्या खालच्या पातळीवर जाऊन सिकंदरने हे काम का केलं असावं असं त्याच्या चाहत्यांना वाटतंय. खेळाडूच्या कोट्यात त्याला लष्करात नोकरी देण्यात आली होती. काही दिवस नोकरी केल्यानंतर त्याने नोकरी सोडून देखील दिली होती. गेल्या काही महिन्यापासून तो पंजाबातच राहत होता. पैसा, अडका, मान, मरातब सगळं काही असताना सिकंदरने शस्त्रांची तस्करी का केली असावी आता असा प्रश्न उपस्थित होतोय. महाराष्ट्रातील गुन्हेगाराशी त्याचे काही संबंध आहेत का याचाही आता तपास करण्यात येणार आहे, अशी माहिती पंजाब पोलिसांनी याबाबत दिलेली आहे. सिकंदर हा खराच गुन्हेगार आहे की त्याला या गुन्ह्यात गोवण्यात आलंय? तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.